नमस्कार मंडळी, बघा आज मी तुम्हाला दाखवणार आहे की उखरणी निंदन झाल्याच्या नंतर माल कसा दिसतो. तर आपण आपल्या मालाचं निंदन केलेलं आहे आणि निंदन केल्याच्या नंतर माल कसा दिसतो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचसोबत आज आपण बघणार आहोत की थंड वातावरण, या थंड निसर्गातल्या वातावरणामध्ये ना कुठलं टेन्शन, ना कुठली धावपळ, ना काही ना काही, म्हणजे एवढं छान रमतात की नाही की सोडून द्या. तुम्हालासुद्धा असंच कुठलं जर टेन्शन जर असेल आणि ते दूर करायचं जर असेल तर नक्कीच अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्ही या. तुमच्या मनामध्ये असणारी चिंता किंवा डोक्यावर असलेलं कुठलंही बर्डन ते दूर नक्कीच होतील. तर बघा, मी तुम्हाला वातावरणासोबतच निंदन केलेला जो प्लॉट आहे पराठीचा, कॉटनचा, तो तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग बघूया. बघा मंडळी, निंदन केलेलं आहे आपण आणि निंदन केल्यानंतर प्रत्येक कॉटन जे आहे हे किती सुंदर दिसते. आता हे कॉटन जवळपास चार ते पाच पाच सहा पेजवर आलेलं आहे, पानावर आलेलं आहे. आणि जवळपास ही जी लावण जी आहे आपली एकसरी पद्धत नाही आहे, ही फुली पद्धत आहे. आणि यामधलं जे अंतर आहे हे तीन फुटावरचं आहे, आडवं उभं. त्यामुळे <clears throat> आडवी उभी उख उखरणी करायला काही हरकत नाही. आणि तो वातावरणाचं राहिलं तर वातावरण बघा, वातावरणसुद्धा किती सुंदर आहे, छान ढगाळलेलं वातावरण आहे. तर तुम्हीसुद्धा अशा ढगाळलेल्या वातावरणामध्ये नक्कीच काही ना काही वेळ द्या. तुमच्या मनातलं असलेलं कुठलंही चिंता असो की डोक्यावरचं टेन्शन असो, नक्कीच निघून जातील आणि मन शांत होईल. आणि अशाच निसर्गरम्य वातावरणामध्ये राहायला पाहिजे आपण. धन्यवाद.